आपल्या गावाकडे एक दिवसही जाऊन आलो ना की कसं रीचार्ज मिळाल्यासारखं वाटतं. आपल्या मळ्यातला उन्हाळ फेरफटका, आपल्या मातीतून बिनधास्त अनवाणी चालणं, विहिरीत डोकावून स्वतःला पुकारणं, हवेतला तजेला, सारवलेल्या अंगणाचा सुवास, चुलीवरचा स्वयंपाक, आपल्या माणसांचे अगत्य, गुरापोरांचे कौतुक, कुलदेवांचा सहवास, बांधावरच्या रानभाज्या खुडणं, वावरातला वानवळा गोळा करणं, बुजुर्ग मंडळींचे किस्से, जुन्या ओळखीचीच पण नवीन नाती, नवीन बियाणं सापडणं, सगळं काही शहरातला क्षीण विसरायला लावतं. प्रत्येक वेळी गावी जातो तेव्हा मी सगळ्या ह्याच घटना पुन्हा नव्याने अनुभवतो. तरीसुद्धा मला याचा अप्रूप सुटत नाही आणि मला त्या दरवेळी हव्या हव्याशा वाटतात. खरंच परत जाण्यासाठी आपला एक छोटा गाव असणं, आपली हक्काची माती कपाळी लावायला एक छोटासा मळा असणं हे फार मोठं सौभाग्य आहे. प्राइसलेस म्हणतात ना.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात. दादाच्या मळ्यामंदी मोठच मोठ पाणी, पाजी ते रान सार मायेची वयनी. दादाच्या मळ्यामंदी मोठच मोठ पाणी, पाजी ते रान सार मायेची वयनी. हसत डुलत मोत्याचं पीक येत.